नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये sakharechya gathi ज्या आपल्याला होळीत आणि गुढीपाडव्याच्या दिवशी लागतात त्या कशा बनवायच्या ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लागणारं साहित्य सुरुवातीला पाहूयात. एक वाटी साखर घेतलेली आहे, अर्धा वाटी आपण पाणी घेतलं आहे, तसेच गाईचं तूप घ्यायचं आहे आपल्याला 1 चमचा, इसेन्स पण आपण घेणार आहोत आणि तुमच्याकडे जे फूड कलर अवेलेबल असतील ते तुम्ही घ्या. त्यानंतर आपण इथे 5 वाट्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये दोराही आपण टाकून घेतलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही काचेच्या वाट्या घेतल्यात किंवा तुमच्याकडे मोल्ड असतील तेही तुम्ही घेऊ शकता. आपण याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे सुरुवातीला. त्यानंतर आपण यामध्ये दोराई टाकून घेऊयात. हे आपण आधीच रेडी करून ठेवायचं, जेणेकरून आपला पाक रेडी झाला की आपण लगेलग पाक थंड व्हायच्या आधी तो यामध्ये घालता येईल. मग आपल्याला आपण गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये साखरही टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जे अर्धी वाटी पाणी घेतलं होतं तेही घातलं आहे आणि आपल्याला गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. अशा प्रकारे आपण आता साखरेचा पाक करून घेणार आहोत. एक 7 ते 8 मिनटं लागतात. कंटिन्यू आपण त्याला हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता पाक आता व्हायला सुरुवात झालेली आहे बऱ्यापैकी. पाक झाल्यानंतर आपण प्लेटमध्ये थोडं डॉट त्याचे पॉईंट टाकून मग तो 1-2 थेंब टाकून आपण चेक करायचा की आपला पाक व्यवस्थित झालेला आहे की नाही. कंटिन्यू त्याला आपल्याला हलवत राहायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. बाजारातून आणण्यापेक्षा घरच्या घरी अगदी हायजेनिक पद्धतीने आपण हे घरी करू शकतो आणि खूप छान होतात. वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये जर आपल्याला हवं असेल तर आपण ते बनवू शकतो. ऑलमोस्ट आपला पाक रेडी झालेला आहे. यामध्ये आपण तूपही घालणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण पाक रेडी झालेला आहे आपला. तो बघा स्प्रेड होत नाहीये, याचा अर्थ आपला पाक रेडी झालेला आहे.
थोडं तूपही घालून घेऊ आपण, जेणेकरून आपले जे साखरेच्या गाठी आहेत त्या सॉफ्ट होतील, कडक नाही होणार. आता आपण सुरुवातीला लाल कलर यामध्ये घालणार आहोत पाकामध्ये. एका वाटीमध्ये आपण लाल कलर घेतलेला आहे, तो आपण याच्यात मिक्स करून घेऊ आता. आणि आपण ज्या वाट्या रेडी करून घेतलेल्या आहेत त्यामध्ये हे आपण सगळं टाकू आता. आणि एक 15 ते 20 मिनटं आपण आहे तसंच ठेवायचं. अगदी आपोआप सुटायला लागतात त्या खालून, कारण आपण तूप लावलेलं असतं त्याला. अशा प्रकारे आपण भरून घ्यायच्या त्या वाट्या आणि वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये आपल्याला बनवता येतात. खूप सुंदर होतात, दिसायलाही छान दिसतात. तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा कसे झाले ते. आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दोरा व्यवस्थित डीप होईल या पद्धतीने आपण ते पाक हा टाकायचा आहे. 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता सेट झालंय ते व्यवस्थित. आता आपण ते एका प्लेटमध्ये तिघही कलरचे जे आपण बनवले आहेत त्या काढून घेतलेले आहेत. नक्की करून पहा घरच्या घरी साखरेच्या गाठी, कारण गुढीपाडव्याला आणि होळीला सुद्धा या आपल्याला लागत असतात पूजेसाठी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्याही तुम्ही नक्की करा. Thank you.